तर फक्त आपल्या दोन मसाल्यातलं झणझणीत मटण खाण्यासाठी तयार आहे. नमस्कार, मी अश्विनी. तर आज आपण बनवणार आहोत फक्त आपल्या मसाल्यातलं वाट्यावरचं झणझणीत धनगरी मटण. तर हे आहे एक किलो वाट्यावरचं मटण, स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तर हळद, मीठ, धना पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर, तर हे सगळं मिश्रण आपल्याला मटणाला लावून घ्यायचं आहे. चांगलं मटण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी हाताने सगळी हळद, मीठ, धना पावडर लावून घेतलेली आहे. आपण एक पाच मिनिटासाठी मॅरिनेट करायला ठेवूया. या ठिकाणी चूल पण आपली छान पेटली, तर हंडी ठेवून घेऊ. हंडीमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. कांदा परतेपर्यंत मटण पण आपलं छान मॅरिनेट झालेलं आहे. तर परतलेल्या कांद्यामध्ये मटण आपल्याला टाकून पूर्णपणे परतून घ्यायचंय कांद्यामध्ये. हंडीवरती झाकण ठेवून ताटामध्ये आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचंय. पाणी गरम झालंय तर हंडीमध्ये घालून घ्यायचंय. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, आपण हळदी मिठाचा वापर जास्त करत असल्यामुळं अंगचं पाणी पण भरपूर सुटलेलं आहे. तर गरम पाणी ओतल्यानंतर ना आपण एक पंधरा ते वीस मिनिटं मटण चांगलं शिजवून घेऊया. आपण वाटणाची तयारी करूया. तर एक किलो मटणासाठी मीडियम आकाराचे दोन कांदे घेतलेले आहेत, तर ते आता आपल्याला चुलीमध्ये भाजून घ्यायचे आहेत. मटण शिजेपर्यंत आपलं वाटण पण लगेच काढून घेऊया. तर वाटणामध्ये दोन कांदे, खोबरं, आल्याचा तुकडा, लसूण आणि कोथिंबीर. तर तुमच्यापैकी असं किती जणांनी पाट्यावर वाटून चुलीवर बनवलेलं झणझणीत मटण खाल्लंय, कमेंट करून सांगा बर.
वाटण आपलं तयार आहे. जवळपास अर्धा तास झालेलं आहे आपण मटण शिजायला ठेवलेलं. तर आता आपण बघूया मटण आपलं शिजलंय का. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय हड्डीपासून पीस एकदम बाजूला झालाय, तर एकदम छान गाळ शिजलेलं आहे मटण. तर आपलं एकदम मस्त शिजलेलं आहे. तर हंडी आपण काढून घेऊया. तर रस्सा बनवण्यासाठी या ठिकाणी मी दुसरं पातेलं ठेवते. तेल तेल गरम झालंय तर वाटण वाटण चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचंय. आणि एक किलो मटणासाठी अगदी कमी वाटण घेतलंय आपण. दोन तीन मिनिटं वाटण चांगलं परतलं की आपला काळा मसाला, वाटणामध्येच आपल्याला काळा मसाला घालायचा आहे. एक किलो मटणसाठी फक्त दोन चमचे काळा मसाला. मसाला घातल्यानंतर ना वाटण चांगलं आपण तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. वाटण आपलं खाली लागू नये म्हणून थोडीशी अर्धी पळी सूप घालायचं आणि वाटण सूप आटेपर्यंत परतून घ्यायचं. आपल्या मसाल्याची जादू अशी आहे की ना तुम्हाला तरी पावडर लागत ना मटन मसाला, फक्त आपल्या काळ्या मसाल्यामध्येच एक नंबर कट येतो. एक तीन ते चार मिनिटं परतल्यानंतर ना मसाला पण छान परतलाय आणि तेल तुम्ही बघताय एकदम छान सुटलेलं आहे. सूप टाकल्यानंतर ना आपल्याला मटण टाकायचं आहे. तर या ठिकाणी आपण हळद मिठाचा वापर जास्त केल्यामुळं आपली उकड कशी दिसते बघा आणि सूपला सुद्धा अगदी घट्टपणा आलेला आहे. गरजेनुसार पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर ना एक उकळी घेऊया. रशाला उकळी येते तोपर्यंत आपल्याला एसूर कालवून घ्यायचा आहे. तर एक किलो मटनसाठी दोन चमचे एसूर घ्यायचा आहे आपल्याला, दोन चमचे मसाला आणि दोन चमचेच एसूर. तर एसूर म्हणजे नऊ ते दहा पदार्थ वापरून बनवलेली ग्रेव्ही पावडर आहे. यामध्ये धने, खडे मसाले सगळंच काही असतं, त्यामुळे आपल्याला मटन मसाला लागत नाही, तरी पावडर लागत नाही. दोनच मसाल्यामध्ये एक नंबर मटन होतं.
तर आपण वाटण अगदी कमी घातलं होतं, त्यामुळे तुम्ही बघू शकताय रस्सा आपला पातळ आहे. तर या येसूरने रशाला घट्टपणा सुद्धा येतो आणि टेस्ट म्हणाल तर एकदम गावाकडची गावरान येते. तर आपल्या दोन मसाल्यात एवढं जबरदस्त मटण होतं ना की तुम्ही कुठेही खाल्लं नसेल आतापर्यंत, एवढं छान चवीचं मटण होतं. तर तुम्ही कट पण बघू शकताय, फक्त आपल्या मसाल्यामधलाच कट आहे हा. आपण तरी पावडरचा वापर केला नाही किंवा कुठला मटण मसाला वापरलेला नाही. तर कमी तेलात सुद्धा किती छान कट आलेला आहे. तर येसूर घालून आपण एक पाच ते सात मिनिटं मंद आचेवर भाजी चांगली उकळून घेऊया. येसूर घालून पाच ते सात मिनिटं रस्सा चांगला उकळलाय. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकताय कट एकदम जबरदस्त आलेला आहे आणि अगदी जत्रा कंदुरी मटण असं आपलं मटण झालेलं आहे. अगदी झटपट फक्त आपल्या दोन मसाल्यात बनवलेलं झणझणीत मटण कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुम्ही आणखीन रानातल्या किचनचे घरगुती व भेसळमुक्त मसाले मागवले नसतील तर नक्की एकदा वापरून पहा. धन्यवाद.